मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टीच्या मळ्यात रमताना या विशेष कथा अभिवाचन उपक्रमात मी श्री उपेंद्र रोहनकर आपणा सर्वांचे स्वागत करतो. कथेचं नाव आहे मायेचा पाझर आणि लेखिका आहेत सायली गवारे. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. अनघाला जसा आवडायचा तसाच, अगदी लहानपणापासून. तिच्या पावसासोबत खूप सुंदर आठवणी होत्या. तिने घरात एक मोठीशी खिडकी करून घेतली आणि त्या खिडकीच्या कुशीत बसायला छोटीशी बैठक, जिथे तिला बसायला खूप आवडे. तिने मानसी, तिची सात वर्षाची मुलगी, तिथे बसायला सांगितले आणि गरमागरम भजी तळायला घेतली. तोच दारावरची बेल वाजली. मानसीने पळत जाऊन दरवाजा उघडला. अनघाचे कान दरवाजाकडेच होते. मानसीने दरवाजा उघडताच विचारले, कोण तुम्ही? आणि समोरून आवाज आला, मानव भोसले. हे नाव ऐकून अन अनघा थोडी थबकली आणि गॅस बंद करून धावत दरवाजात गेली. त्या गृहस्थाला बघून काही सेकंद ती स्तब्धच उभी राहिली. आपल्या अगदी जवळची व्यक्ती मरण पावले असेल आणि जर अचानक वीस एक वर्षांनी आपल्यासमोर उभे राहिले तर कसं वाटेल? अगदी तसे तिला वाटले. मानव भोसले हे अनघाचे वडील. नाही, ते वारले नव्हते, पण तिच्यासाठी त्यांचे अस्तित्व कधीच संपले होते. तिला स्वप्नात देखील कधी वाटले नव्हते की ते तिला परत कधी भेटतील. खूप थकलेले दिसत होते. केसही अगदी विरळ आणि पूर्ण पांढरे झाले होते आणि अगदी केविलवाण्या नजरेने तिच्याकडे बघत होते. कोणास ठाऊक, त्यांच्याबद्दल मनात इतका राग असूनसुद्धा तिच्या तोंडून निघाले, आत या. त्यांनी आत येताच तिच्या डोक्यावरून हात फिरवला. त्यांची पंधरा वर्षाची अल्लड कन्या आता पस्तीस वर्षाची स्त्री आई होती. तिने त्यांच्या हातातली बॅग घेतली आणि त्यांना बसायला सांगितले. मानसीने परत विचारले, मम्मा, कोण आहेत हे? त्यावर ते लगेच म्हणाले, तुझा आजोबा, इकडे ये. मानसीलाही प्रश्न पडला, पण मम्मा, तू तर म्हणाली होतीस की. अनघाने तिला थांबवले आणि पाणी आणायला सांगितले. अनघा, इथे कसे? इतक्या वर्षांनी?
वडील, तुला भेटायला, तुझी माफी मागायला. त्यांच्या अशा अचानक येण्याने ती भांबावली होती. तिने त्यांना गेस्ट रूम दाखवली आणि फ्रेश व्हायला सांगितले. फ्रेश होऊन या, मी भजी आणि चहा बनवते. ती किचन ओट्यासमोर शांत उभी राहिली. एक मन म्हणत होते त्यांना जाब विचारावा अथवा आपण त्यांना आतच का घेतले. पण दुसरीकडे तिच्यातल्या पंधरा वर्षाच्या अनघाला मनापासून आनंद होत होता आपल्या प्रिय, जगात सर्वात प्रिय बाबांना भेटण्याचा. एकेकाळी इतके रुबाबदार दिसणारे आज इतके थकलेले बघून मनाला त्रास होत होता. अनघा मानव आणि मालती ह्यांची एकुलती एक कन्या. ती लहानपणापासून तिच्या वडिलांच्या जास्ती जवळ होती. ते अगदी ती तिला तळहाताच्या फोडासारखे जपत. अगदी तिचा प्रत्येक हट्ट पुरवायचे. रात्री झोपतानाही तिला आई नव्हे तर तिचे बाबा लागायचे. ते एका खाजगी कंपनीत अकाउंटंट म्हणून होते आणि आई एक गृहिणी. मानव यांचे मोठे व्हायचे स्वप्न होते. त्यांना महागड्या गोष्टीचे खूप आकर्षण. मग ते कपडे असो वा बूट, परफ्यूम, सगळेच. ते कधीच मागचा पुढचा विचार न करता पैसे उडवत असे. छोट्या अनघाने काही मागितले की लगेच तिच्यासमोर हजर करत. म्हणजे ऋण काढून सण साजरी करणे म्हणतात ना तसे. अनघाच्या आईला सगळ्या खर्चाचा मेळ बसवणे खूप अवघड जाई आणि दोघांमध्ये सतत भांडण. अनघालाही तिच्या बाबांना कोणी काही बोललेले आवडत नसे. तिच्यासाठी ते तिचे हिरोच होते. दिसायलाही अगदी रुबाबदार, मिस्किल, तिच्या सर्व मित्रमैत्रिणींना सोबतही चांगले मिक्स व्हायचे. तिला काही अडचण असेल तर तिला आईपेक्षा बाबांना सांगायला बरे वाटे. आजारपणातही ती तिच्या बाबांनाच बिलगून बसे आणि तेही हमखास रजा टाकून तिच्याजवळ थांबायचे. पण जशी ती मोठी होत गेली, तेरा चौदा वर्षाची, तिला तिच्या आईचे दुःख समजू लागले. ते जरी एक उत्तम आणि प्रेमळ वडील होते, पण एक नवरा म्हणून टोटल फेल होते. त्यांचे त्यांच्या बायकोवर काही खास प्रेम नव्हते. ते पटकन तिच्यासमोर कुठे जायचेही नाहीत. बहुधा त्यांना ती त्यांच्या कॅलिबरची वाटत नसावी.
अनघाची आई अगदीच सर्वसामान्य होती दिसायला. शिवाय राहणीमानाकडेही फारसे लक्ष देत नसे. दिवसभर घरकामात अडकलेली. पुढे मानव यांनी अधिक पैसे कमावण्यासाठी काही साईड बिझनेसही केले, पण कशातच यश नाही मिळाले. उधारीही वाढली आणि घरात चिडचिड, आणि ती सर्व नेहमी अनघाच्या आईवरच निघे. तिच्या आईकडच्या नातेवाईकांच्या तर ते अगदी ब्लॅकलिस्टमध्येच होते. ते कितीही रागात असले तरी अनघाला बोटसुद्धा लावत नसे अथवा ओरडून बोलत नसे. तिचे म्हणणे नेहमी ऐकायचे. अनघाला कळायचे की आपले बाबा चुकत आहेत, पण तिचे मन नेहमी त्याच्याकडेच ओढ घ्यायचे. पण त्या दिवशी अनघा तेव्हा दहावीत होती. काही अघटितच घडले तिच्यासाठी. नेहमीप्रमाणे सकाळी तिला तिच्या बाबांनी शाळेत सोडले आणि दुपारी घरी आली तर काय बघते की त्यांच्या घरी पोलीस आले होते आणि तिच्या वडिलांची चौकशी करत होते. त्यांच्या बोलण्यातून जाणवले की त्यांनी कंपनीत काही फ्रॉड केला आहे आणि ते सध्या बेपत्ता आहेत. बस, त्यानंतर ते थेट आज भेटले होते. भजी तळताना हे सर्व प्रसंग अगदी जिवंत होऊन तिच्या समोर येत होते. तिला त्यांना जाब विचारायचा होता. भजी खाऊन झाल्यावर ती बोलणार तितक्यात तेच म्हणाले, बोल, हवे तेवढे ओरड मला, अशी आत घुसमटू नकोस, मी तुझा अपराधी आहे मोठा. अनघा, आई वारली मागच्या वर्षी, तेव्हा तरी यायचे, तेव्हा पण यावेसे वाट नाही वाटले तुम्हाला? बाबा, अगं मला आता तुमचा पत्ता मिळतो, ते पण तुमचे काय ते फेसबुकमुळे. खरे आहे, तिची माफी मागायची राहूनच गेली. मी खूप मोठी चूक केली. हो, मी फ्रॉड केला होता आणि त्या दिवशी पोलिसांनी ऑफिसमध्ये बघून तिथून पळ काढला. नंतर कळले की ते घरी पण गेले होते आणि माझा शोध सुरू आहे. थेट रेल्वे स्टेशन गाठले तर दिल्लीची गाडी लागली होती, ती पकडली. दिल्लीत एका छोट्या कंपनीत काम पकडले, इमानदारीत केले. नंतरचे सहा महिने तुमच्याशी काही कॉन्टॅक्ट करायची हिंमतच नाही नाही झाली. नंतर फोन लावला तर नंतर बंद असल्याचे कळले. तुझ्या आईच्या माहेरचा नंबर माझ्या तोंडपाठ नव्हता. कोणत्याच नातेवाईकाशी संबंध न ठेवण्याचा तोटा मला तेव्हा प्रकर्षाने जाणवला. सहा महिन्यांनी मी परत मुंबईला आलो तेव्हा कळले की तिथे आता दुसरे भाडेकरू आहेत आणि कोणाला तुमचा पत्ता माहीत नव्हता. तुझ्या आईच्या माहेरी साताऱ्याला गेलं गेलो तर तेही ते घरही तुम्ही सोडून कुठल्या तरी दुसऱ्या शहरात गेले आहात असे कळले. अधूनमधून मुंबईत चक्कर मारायचो, रस्त्यावर फिरत तुम्हाला शोधत, कदाचित दिसल्यावर अनघा त्यांचे बोलणे अगदी लक्षपूर्वक ऐकत होती. तिच्या मनाला ह्या स्पष्टीकरणाची कित्येक वर्षापासून गरज होती. ती त्यांच्याकडे रोख नजरेने बघत म्हणाली, पळपुटे निघाले तुम्ही. आईचा संघर्ष बघायचे तेव्हा नेहमी अपराधी वाटायचे. आपल्या अगदी जवळच्या व्यक्तीमुळे तिच्यावर ही वेळ आली आली आहे याची जाणीव व्हायची. तुमचा खूप राग यायचा, पण मी मनाला समजवायचे की तुम्ही कोणत्या तरी अडचणीत असाल म्हणून जमले नसेल यायला, अथवा तुमचे काहीतरी बरे वाईट झाले असेल. पण तुम्ही सहा महिने लपून राहिलात. आमची काळजी नाही वाटली? ही कशा ह्या सर्व गोष्टींना सामोरे जात असतील? तिचे डोळे रागाने लाल झाले होते. ते मान खाली घालून बसले होते. हो ग, खरंच.